राऊतांच्या बोलण्याकडे बोलण्याला आता कोणी सिरियसली घेत नाही.
सर, ज्या
व्यक्त केली तर त्यांनी त्यांचे चार वकील उपस्थित ठेवावे. मी कोणाही वकिलाला न घेता, कारण चौदा ते एकोणीस तर मराठा आरक्षण आणि मराठा सुविधा विषयामध्ये सबकमिटीचा मी चेअरमन होतो आणि आताही सबकमिटीचा मी चेअरमन आहे, आताही चेअरमन. तर मला काय वकील वकील लागणार नाहीत, पण त्यांनी त्यांचे तज्ज्ञ घेऊन बसावेत आणि ह्या सगळ्या विषयामध्ये योग्य मार्गदर्शन, योग्य मार्ग सर्वांच्या चर्चेतून निघेल.
मानसिक संतुलन कोणाचं बिघडलं असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ते कळेल आणि शिंदे राज ठाकरेंची जी भेट झालेली आहे ती देवाणघेवाणसाठी झाली असं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे.
तर राऊतांच्या विश म्हणण्यावर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये एक ग्लॅमर म्हणून लोक सकाळीच राऊत काय म्हणतात बघायचे, तुम्ही राऊत काय म्हणतात दाखवायचे. आता लोक म्हणतात ह्या ह्याला काय म्हणायला येईल ते बोलतात. तर राऊतांच्या बोलण्याकडे बोलण्याला आता कोणी सिरियसली घेत नाही.
सर, ज्या पद्धतीनं लोक
विधानसभा निवडणुकीमध्ये आता उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि फडणवीसवर मध्ये खूप वार सुरू झाले विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी.
कोण?
काय वाटतं तुम्हाला आता तो वाद?
नाही नाही, मी गेले दोन दिवस हेच मानतो आहे की माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं. ते नीट नाही बोललं तर सामान्य माणसाला आवडत नाही. समोर बसणारा कार्यकर्ता असतो, चाहता असतो, तो टाळ्या वाजवतो, याचा अर्थ लोकांना आवडते असं नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये हे जे अधःपतन चाललेलं आहे त्याचा सगळ्यांनी मिळून बसून विचार केला पाहिजे. पण आपलं कधी उद्धवजींचं भाषण काढा, दांडा मोडेन तोडेन हां आणि टरबुजा फरबुजा, अरे ही नाही आहे संस्कृती महाराष्ट्राची. आणि मग एका क्षणाला मग टीट फॉर टॅट सुरू झालं तर केवढ्याला पडेल, काय व्हायचं ते होत ना. मग शेवटी आमच्या नेत्यांना प्रामुख्याने अमित भाईंना काही म्हणणं, देवेंद्रजींना काही आम्ही म्हणणं, हे सर्वसामान्य कार्यकर्ता समाजातलं स्वास्थ्य टिकावं स्वास्थ्य टिकावं म्हणून फार दिवस सहन करणार नाही.
दादा, आपल्या विभागासंबंधित प्रश्न आहे. राज्यातील दोन दोन हजार एक पूर्वीचे अठ्याहत्तर महाविद्यालय आहेत ज्यांची तपासणी झालेली आहे, त्यांना अनुदानाचा प्रश्न जो आहे तो अजूनपर्यंत रखडलेला आहे. या कॅबिनेट बैठकीत तो निकाली लागेल का?
ही ही फाईल कॅबिनेट येण्यापूर्वी कॅबिनेटमध्ये येण्यापूर्वी फायनान्सकडे जाते. फायनान्सचं यावर काही ना काही म्हणणं आहे किंवा दोन हजार एकच्या आधीचा प्रश्न आता दोन हजार चोवीस चालला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ दोन अडीच हजार कॉलेजेस नवीन सुरू झाले की ज्यांना अनुदान आपण देत नाही. दोन हजार एक नंतर निर्णय झाला की अनुदान द्यायचं नाही, त्यामुळे आता ह्या विषयाचा विचार करण्याची आवश्यकता नाही असं दोनदा फाईल पाठवल्यानंतर फायनान्सने ती परत पाठवली. आता मात्र अजितदादांनी असं म्हटलेलं आहे की ती फाईल परत पाठवा, आपण त्याचा सकारात्मक विचार करू. ती फाईल सोमवारी पुन्हा एकदा फायनान्सकडे जाईल.
दादा, फ्रेंडशिप
एक फ्रेंडशिप डे आहे आज. आज तुमच्या मित्रांना कसा संदेश द्याल तुम्ही? sanjay raut असतील, उद्धव ठाकरे असतील.
उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊतांना?
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने सगळ्या मित्रांना, सगळेच माझे मित्र, तुम्ही माझे मित्र आणि विदिन पार्टी मित्र, आउट ऑफ पार्टी मित्र, तर सगळ्यांना एवढा संदेश देईन की एकमेकांना सन्मान द्यायला शिका.
Thank you, thank you.